गोप्या कुत्रा आणलं काय? अरे भाऊ कुत्रा नाही, वाघ आहे वाघ. तुला समजलं का? कुत्रा मित्र म्हणशील तर असा मार खाशील ना, तुला अक्षरशः सांगतो. सोडू काय मग लगेच? लय शेजार बाजारचे नाही तो भांडण करतात. आता या ना, आता वाघ आणलाय नडायला. बेतात काय मला? ए मम्मी चपात्यान तुम्हाला सांगतो, कुत्र सांभाळाय स्पेशल माणूस तुला. आमच्या घराला कुलूप नाही पण कुत्र सांभाळाय माणूस तुला. नाद झाला पाहिजे ना गावात. अचानक कोणी चोरून बिरून नेलं, नजर लागली एक तर उगव नको व्हायला कुठं ना. हा चिकन वाले का? हा ते कोंबड्यांचे उरलेले पाय बी मुंडके बिनके ना तेवढे संध्याकाळी बांधून ठेवा.
आज पैसे लागते ना भाऊ चिकनचे.
हा, पन्नास एक रुपयाचे कर राहू देतो पैसे. बरोबर चालेल. तुला सांगतो अशी टन आता तू घराची काळजी घे. कुत्र गावात फिरायला चालले. जर का गावात कुणी माझ्या नजर वरती करून जरी पाहिले ना तरी डायरेक्ट मोकळा सोडून देणार याला. आणि होऊन दे काय व्हायचं ते. ए, चल रे.
होय भाऊ, हे कुत्रा दे हाकलून, लय वैताग झालाय आम्हाला.
हाकलून दे म्हणजे हाकलून बिकलून नाही, मला भाकर नाही दिली तरी चालेल, पण या कुत्र्याला भाकर दिली पाहिजे. तुम्ही जर या कुत्र्याला घरात नाही ठेवलं, तुम्हाला अक्षरशः सांगतो आज मी घर सोडून जाईल. मला लोक सांगू अशी टन गेले कुत्र. अरे भाऊ तुला सांगतो, गावात सगळ्यात पहिल्यांदा इंग्लिश कुत्रा आपण आणले या गावात. कळायला लागले लोक. तुला अक्षरशः सांगतो, हे कुत्रा आणले तुला माहिती का इतका जीव लावतोय मी याला. छो, छो. तुला सांगतो, कुत्र्याला जर छो म्हणलं नुसतं डायरेक्ट पुढच्या गल्लीत जाऊन पळत, डायरेक्ट लोकांच्या बाहेर. हॅलो हा, नाही, नाही, डॉक्टर, कुत्रा आणले.
गोपी शेठ आणलं ना कुत्रा, आता त्याची काळजी घ्या.
कुत्र्याची इतकी खतरनाक काळजी आहे, त्याला सकाळ दुपार संध्याकाळ मला भाकर नाही, पण त्याला चिकन आणि मटन जे नाही ते हवं अंडे तर त्याला डायरेक्ट लंच टाइम लागते. तुला सांगतो, कुत्रा आणताना घरातल्यांनी सुद्धा विरोध केला. पहिल्या दिवशी काय नाही, दुसऱ्या दिवशी काय नाही, तिसऱ्या दिवशी डायरेक्ट गौंडी बोलावलं, तणाच बांधकाम. अरे याला हागायला मुतायला सेपरेट संडास केले. तुला सांगतो, माझी काळजी मी स्वतःची घेत नाही तेवढी माझ्या कुत्र्याची घेतोय. चल रे भाऊ.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
ए अडाणी.
अडाणी कोणाला म्हणलीस?
तुला.
तुझ्यात एवढी जर हिंमत असेल का नाही तर मी मराठीत जे वाक्य सांगतोय ते इंग्लिशमध्ये बोलून दाखव. मी तुझ्यासाठी माझ्या नवऱ्याला सोडू शकते.
I can leave my husband for you. I can leave my husband for you.
भावा, तुला सांगत होतो का नाही, तुझी बायको वागायला अजिबात चांगली नाही.
अगं म्हातारे, तुझं सोयाबीन मी यात जास्त दरात द्यायला लावतो.
अरे जास्त दरात काढल्या की तीस रुपये किलो.
अरे भाड्या माझी मित्री पन्नास रुपये किलो आहे.
अगं म्हातारे, पण माझा ट्रॅक्टर चालला कसं?
ए, मी नाही कटात सोयाबीनचा दर नेणार ढगात ट्रॅक्टर सकट.
म्हातारी तू सोयाबीन विकत घ्यायच्या नादात मरतोय आता. म्हातारे चाळीस रुपये किलो ने घेतो बघ.
ए, मग त्याला हाताने ट्रॅक्टर चालवलाय, आता पायान चालणार आहे.
म्हातारीचं सोयाबीन मी शंभर रुपयाने घेणार, मी दोनशे घेणार, मी तीनशे घेणार, पाचशे घेणार, मी सातशे घेणार, हजार रुपयाने, दोन हजार.
माझी गस्टून फाटल्या, ती किती घेताय?
लगे माफियास कदे जेल कदे बेल लगे माफियास बड़े बजे बारह बोर लगे माफियास.